नमस्कार आज कृषी उत्पन्न बाजार समितीची मासिक मिटिंग त्या ठिकाणी संपन्न झाली मासिक मिटिंग संपन्न होत असताना आमचे सगळे दहा संचालक त्या ठिकाणी उपस्थित आहेत बाजार समितीच्या माध्यमातून चांगलं कामकाज करण्याचा प्रयत्न आम्ही त्या ठिकाणी करतो आहे आणि आता आचारसंहिता संपल्यामुळं काही व्यापक स्वरूपातले जे निर्णय आहेत धोरणात्मक निर्णय शेतकऱ्यांच्या हिताचे जे निर्णय आहेत ते निर्णय त्या निर्णयांची तातडीने अंमलबजावणी करण्याचं काम कृषी उत्पन्न बाजार समितीच्या माध्यमातून आम्ही सगळे संचालक मंडळ त्या ठिकाणी करते आणि पुढच्या एक दोन महिन्यामध्ये आम्ही घेतलेल्या निर्णयांची अंमलबजावणी शेतकऱ्यांच्यासाठी होत असलेला फायदा हा लोकांना प्रत्यक्ष जनतेला त्या ठिकाणी दिसेल आम्ही सगळ्यात पहिल्यांदा निर्णय चांगलं शुद्ध पाणी चांगले टॉयलेट्स आणि लोकांच्यासाठी बाजार समितीच्या माध्यमातून अल्प दरामध्ये जेवणाची व्यवस्था हे तीन मुद्दे जे आहेत आजच्या मिटिंगमध्ये आम आम्ही अजेंड्यावरती त्या ठिकाणी घेतलेले आहेत आणि पुढच्या महिनाभरामध्ये याच्यावरती कारवाई करून खऱ्या अर्थाने शेतकऱ्यांच्यासाठी ही बाजार समिती काम करते आणि अधिक व्यापक स्वरूपात उद्याच्या काळात देखील आम्ही सगळे संचालक मंडळ त्या ठिकाणी काम करणार आहे मुळामध्ये आमची जी कमिटी आहे ही मुंबई हायकोर्ट आणि सुप्रीम कोर्टाच्या आदेशानं सभापती उपसभापती निवड झाली आहे त्यामुळे आधे मु हा देश संविधानावरती चालतो आणि ह्या देशामध्ये मला वाटत नाही संविधानापेक्षा कोणी मोठं आहे त्यामुळे आम्ही सगळे कायद्याचं राज्य ठेवून कायद्याच्या विश्वासाने आणि कायद्याच्या आधारानं हा हे सगळं कामकाज त्या ठिकाणी करतो आहे आणि उद्याच्या काळात देखील कायद्याच्या माध्यमातूनच आम्ही सगळं कामकाज त्या ठिकाणी करतोय आणि कायद्याने आम्हाला जे अधिकार दिले त्या अधिकाराचा वापर करून आम्ही या मार्केट कमिटीचं कामकाज त्या ठिकाणी करतोय विनोद टोपे साहेब तुम्ही आजच्या मिटिंगला आलेला खरंतर ही इलेक्शन सभापतीच्या इलेक्शन नंतर तिसरी मिटिंग आहे बाजार समितीची हो आणि तिसऱ्या मिटिंगला तुम्ही येऊन स्वाक्षरी केली की के नुसता अर्ज दिला आहे आणि तो अर्ज काय खरं पाहिलं तर आमचे सर्वोच्च न्यायालयाने जो निकाल दिला आहे त्या निकालामध्ये असं खाली म्हटलं की त्यांनी संपूर्ण अधिकारी डी डी आकला दिलेले आणि डीडी आगने डी डी आक हा निकाल आमचा प्रलंबित आहे आणि न्यायालयीन दुरुष्ट्याने आमच्याकडं सभापती उपसभापती हे कैलास नेमकं आणि विठ्ठल वन काय काहीच आमच्या दुपष्टीने आहेत आणि ज्यावेळेस आमचा डी आक ज्यावेळेस नऊ नऊ डिसेंबर आता एक आमची ताकद पडलेली त्यावेळेस आमचा नऊ डिसेंबरचा निकाल होईल त्याच्यानंतर आम्ही कोणता सभापती कोणता उपसभापती त्यानंतर आम्ही ठरू आणि मग आम्ही त्या मीटिंगला पाच हो एक हजर आहोत त्याच्यासाठी आम्ही आमचे सगळे सभासद आमच्या सगळे सहकारान येऊन स्वतः खेड तालुक्याचे माजी आमदार पान म्हणजे पाटील हे या ठिकाणी आलेले होते आणि सगळे संचालक या ठिकाणी न्यायालयीन बाब चालू असल्यामुळे आम्ही फक्त आरोप देण्यासाठी या ठिकाणी आलेलो होतो आम्ही या मिटिंगला तुम्ही मिटिंगच्या प्रोसिडिंग बुकवर सहाय्य केल्यात नाही नाही percentuale वरती आम्ही कंपनी से केलेली नाही तुमचा हा बहिष्कार समजायचा की न्यायालयाची बाब आहे म्हणून वा तुमचा हा बहिष्कार समजायचा आठ संचालकांचा ज्यावरती बहिष्कार आहे त्याच्यात दिलीपांना मोहीते पाटील पण आहेत हो आमला स्वतः आहे आमचे बाकी सगळे आठ संचालक आहेत ते काय पदाची जी निवड आहे ती एक मिटिंग ती करतो सभापती निवडीची मिटिंग होती आणि त्याच्यानंतर हे आजची आमची ही दुसरं मिटिंग आहे आणि ह्या दुसऱ्या मिटिंगला आम्ही आमच्या सगळ्या आठ संचालकांनी बहिष्कार टाकून न्यायालयामध्ये ही बाब प्रलंबित असल्यामुळे आम्ही गाडगो देण्यासाठी या ठिकाणी आलेलो आहोत